सांगली-मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दशकानुदशके तळ ठोकून बसलेल्या अधिकाऱ्यांची बदली करा, वंचित बहुजन युनियनचा इशारा. सांगली-मिरज सिव्हिल हॉस्पिटल व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात पंधरा वीस वर्षापासून कार्यरत अधिकाऱ्यांची तात्काळ बदली करण्याची मागणी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य सांगली यांनी केली आहे. युनियनच्या शिष्टमंडळाने अतिरिक्त संचालक मुंबई, अधिष्ठाता सांगली-मिरज सिव्हिल हॉस्पिटल तसेच महाविद्यालय प्रशासनाला भेटून लेखी निवेदनाद्वारे तक्रार दाखल केली आहे. निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की काही अधिकारी विद्यार्थी अवस्थेतूनच येथेच राहून आज कायमस्वरूपी पदावर कार्यरत आहेत. शासन नियमावलीनुसार एकाच ठिकाणी अधिकाऱ्यांची सेवा मुदत तीन वर्षापेक्षा जास्त असू नये. मात्र गेल्या दोन दशकापासून हेच अधिकारी येथे राहिल्याने भ्रष्टाचार, गटबाजी व मनमानी कारभार वाढल्याचा आरोप करण्यात आला. त्यामुळे रुग्णसेवा प्रशासनावरील जनतेचा विश्वास कमी झाला आहे. युनियनने तीन प्रमुख मागण्या केल्या आहेत. पंधरा वीस वर्षापासून एकाच ठिकाणी असलेल्या अधिकाऱ्यांची बदली, तीन वर्षापेक्षा जास्त काळ एकाच जिल्ह्यात राहिलेल्या सर्व अधिकाऱ्यांची जिल्ह्याबाहेर बदली आणि एका आणि या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची जबाबदारी शासनाची असेल, असा इशारा प्रशांत वाघमारे, संजय कांबळे आदी पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली शासकीय, निमशासकीय वंचितांसाठी सातत्याने लढा देणारी कामगारांसाठी वंचित बहुजन माता ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या वतीनं आज आम्ही संबंधित या मिरज सांगली सिव्हिल हॉस्पिटलचे शासकीय शासकीय महाविद्यालयाचे या ठिकाणी जे डीन आहेत त्यांना आम्ही भेटलो. या ठिकाणी मिरज सिव्हिल हॉस्पिटल आणि या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जे आहे या ठिकाणी अनेक पंचवीस ते तीस वर्षापासून या ठिकाणी विद्यार्थी दशेपासून या ठिकाणी विद्यार्थी झाले, अधिकारी झाले, आणि पोस्ट अधिकारी झाले, पण गेले पंधरा वीस वर्षापासून या ठिकाणी जे तळ ठोकून आहेत या संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ जिल्ह्याबाहेर जिल्ह्याबाहेर बदली करण्यात यावी. शासकीय नियमानुसार तीन वर्षाच्या वरती या अधिकारी राहता येत नाही, तरी देखील हे अधिकारी अनेक आर्थिक व्यवहार करून या ठिकाणी राहतात की काय असा प्रश्न, असा शंका आमच्या वंचित बहुजन माथाडी युनियनमध्ये निर्माण झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता जे काही मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सरळ सेवा भरती होणार आहे, या सरळ सेवा भरतीमध्ये देखील हे जे ते पंधरा ते वीस वर्षे हे जे तळ ठोकून राहिलेले अधिकारी आहेत यांचा या ठिकाणी फार मोठा आर्थिक व्यवहार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे तात्काळ या पंधरा ते वीस वर्षापासून तळ ठोकून असणाऱ्या अधिकाऱ्यांची जिल्हाबाहेर तात्काळ बदली झाली पाहिजे अशी वंचित बहुजन माथाडी युनियनच्या वतीनं आज आम्ही मागणी केलेली आहे. आणि ह्या मागणीच्या संदर्भात सर्व सांगली सर्व सांगलीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, शिष्टमंडळ आणि मिरज सिव्हिल हॉस्पिटलचे कर्मचारी या ठिकाणी सोबत आहात. यांच्या माध्यम सर्वांच्या माध्यमातून आपल्याला एवढीच आपल्याला या माध्यमातून सांगायचं आहे की जे तळ टाकून अधिकारी आहेत त्यांची तात्काळ या जिल्हा बाहेर बदली व्हायला पाहिजे, अशी आम्ही आपल्या माध्यमातून मागणी करतो.
सेवेची मुदत वाढवायला पाहिजे.
हात वर करा.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.